अ, आज अ, भारतीय जनता पार्टीने आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक लक्ष्मणराव कणसे यांना भारतीय जनता पार्टीतून पंचायत समितीचे उमेदवार म्हणून घोषित केले. काही दिवसापूर्वी मी बी ह्या अ, उमेदवारीसाठी इच्छुक होतो, पण अ, पक्षश्रेष्ठी आणि सर्वांच्या सर्वांच्या न- अ, नियोजनाने किंवा सगळ्यांच्या इच्छेने दादांची उमेदवारी जाहीर झाली. त्या उमेदवारीला माझ्याकडून संपूर्ण पाठिंबा राहील.
नमस्कार, माझे नाव स्नेहा सुशांत महाडिक. जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून मी तुमच्यासोबत उभी आहे. तसेच अ, कणसे दादा हे सुद्धा माझ्यासोबत उभे आहे. आम्हा दोघाला तुम्ही तुम्हा सर्वांनी जास्तीत जास्त अ, बहुमताने आम्हाला विजयी करा. माझा विश्वास म्हणजे माझा विश्वास म्हणजे तुमचा पाठिंबा आणि माझे ध्येय म्हणजे गावाचा आणि सर्वांगी जिल्ह्याचा सर्वांगीण विकास. धन्यवाद. हा?